नमस्कार. वर्षा ऋतूमध्ये अग्नीला फार महत्त्व आहे. धातूंचीही शक्ती या ऋतूमध्ये कमी झालेली असते. अग्नी मंद झाल्यामुळे व दमटपणामुळे जंतूंची वाढ होते, शरीराची प्रतिकारशक्ती कमी होते. म्हणूनच या काळात आहार, आचरण व आरोग्य रक्षण या त्रिसूत्रींच्या माध्यमातून ऋतुचर्या ठरवायची असते. पाण्याचे प्रदूषण ही समस्या उद्भवते व पावसाळ्यात पाण्याचा विपाक आंबट होतो असं आयुर्वेदात सांगितले आहे. जंतूची वाढ होते तेव्हा पिण्याचे पाणी वीस मिनिटे उकळावे व उकळताना त्यात चंदन, वाळा, अनंतमूळ, वावडिंग, सुंठ यासारखी द्रव्य टाकावीत. पाणी शुद्ध होऊन पचायला हलके होते. मंद झालेल्या अग्नीला प्रज्वलित करण्यासाठी जेवण तयार करताना हिंग, धणे, तमालपत्र, ओवा, जिरे, दालचिनी, आले, हळद, आमसूल अशा मसाल्यांचा वापर योग्य प्रमाणात करावा. अधूनमधून जेवणापूर्वी काळे मीठ व जिरेपूड टाकून लिंबूरस घ्यावे. आले व सुंठ म्हणजे पावसाळ्यात मोठे वरदानच. अग्निमांद्य दूर करते. आयुर्वेदात तर आल्याला विश्वौषधी म्हटलेले आहे. पावसाळ्यात शक्य तितके आले वापरणे आवश्यक आहे. धन्यवाद.
अथ।